मित्रांनो पहा, आता काल आमच्या शेतामध्ये डवऱ्याची वही झालेली आहे, बऱ्यापैकी तण झालं होतं. तुम्ही आता याच्यापूर्वीचे जर का माझे व्हिडिओ पाहिले माझ्या चॅनलवरचे तर तुम्हाला तण किती काय कसं होतं त्याची थोडीशी कल्पना येईल. ओडिसीच्या फवाऱ्यानंतर लगेच पाऊस पडला होता एका एका तासाच्या अंतराने, त्याच्यामुळे त्याचा जे इफेक्ट आहे तो यावर्षी जसा पाहिजे तसा झाला नाही. आणि अजूनही पहा तुम्हाला काही काही या या सोयाबीनच्या तासाच्या जवळ अजूनही तण दिसते आहे. तरी काल बऱ्यापैकी जेव्हा डवरे चालू होते त्यावेळी ऊन होतं शेतामध्ये, दिवसच भर ऊन होतं. तर कसं असतं की ज्या दिवशी डवरे झाले त्या दिवशी हे जे तण जे अशा प्रकारे जे उरलेलं असतं, कुठे काही तण अशा प्रकारे म्हणजे हे पडलेलं असतं. आता हे तण कसं, हे तण मरायसाठी आपल्याला ऊन पाहिजे असते. कधी कधी याच्यावर पुन्हा पाऊस पडतो ना तर हे तण पुन्हा लागतं, पण काही हरकत नाही. त्याच्यावर पाहता या ठिकाणी पहा, हे जे तण आहे ना याला साधारणतः हे जे उन्मळून पडलेलं तण आहे याला साधारणतः एखाद एखाद्या दिवसाची ऊन लागते. एखाद्या दिवसाची उघाड जर का तापली तर हे उन्मळून पडलेलं तण पुन्हा लागत नाही, नाहीतर हे पुन्हा इथेच लागतं. आता पहा, बऱ्याचपैकी तुम्हाला तण दिसतंय या ठिकाणी, जे काल डवऱ्याच्या वहीमध्ये गेलं आणि मात्र दिवसभर ऊन तापल्याच्याने हे तण आता चिमते आहे. एका दिवसाची उघाड तर त्याला मिनिमम पाहिजे, पण साधारणतः दोन दिवसाची मिळाली उघाड तर काही हरकतच नाही, वेल अँड फाईन. आता दुसरा विषय असा राहिलेला आहे की कुठे कुठे हे पहा, कुठे कुठे तण समजा या सोयाबीनच्या शेजारी आपल्याला दिसते. आज जरी हे तण छोटं दिसत असेल तरी उद्या ही फार मोठी डोकेदुखी ठरते सोयाबीनच्या शेतीमध्ये. तर आता याच्यावर काही नाही, याच्यावर आम्ही आता एक शेवटी पावसाची एक वाट पाहणार. ज्यावेळी जमिनीमध्ये आता सध्या जो ओलावा आहे तो पुरेसा नाही आहे ओलावा तणनाशक फवारणी इतका. मला वाटते साधारणतः चार ते पाच दिवस आपण वाट पाहू, म्हणजे तोपर्यंत सोयाबीन पण थोडं उंच होईल आपलं. आणि सर्वात जे आपलं जे ब्रह्मास्त्र आहे ग्लायसेल, ज्याचा सर्वात शेवटी आपण प्रयोग करतो नाईलाज असताना, त्याचा प्रयोग आता या ठिकाणी आम्हाला म्हणजे माझा विचार आहे करायचा यावर्षी. पाहूया सोयाबीनची साधारणतः उंची आता एव्हरेज उंची अराऊंड झाली आहे नऊ आठ इंच नऊ इंच वगैरे झाली असेल, एक हितभर झाली आहे साधारणतः, हितभराच्या वरच आहे. पाच सहा दिवस थांबून अजून सोयाबीन थोडं वर येईल, तूरही थोडी वर येईल बऱ्यापैकी. आणि मग आपण ग्लायसेलचा प्रयोग करू. याच्यामध्ये जे आपण म्हणतात की ते टोपी लावून, टोकर लावून किंवा कॅप लावून जे तो प्रयोग असतो, कारण याच्यामध्ये पहा साधारणतः एक तेरा चौदा इंचाची जागा असते या दोन सोयाबीनच्या तासांमध्ये. याच्यामध्ये अगदी जमिनीला असं टच करून ते असं चालवायचं असतं. तेव्हा ते काय होतं की या खोडावर जे आहे थोडंसं त्याचा आता हवा वगैरे चालू आहे, पहा आता ही हवा चालू आहे, अशी हवा चालू असली की ते थोडं खोडावर वगैरे उडतं. परंतु हे जे छोटं जे तण आहे हे छोटं तण त्याच्यामध्ये पूर्णच भाजलं जाते, कारण याच्या पानावर ते पडतं तणाच्या. मात्र सोयाबीनच्या ते खोडावर पडतं, तर खोडावर ते औषध पडलं तर ते तितकासा काही त्या पिकावर इतका बॅड इफेक्ट करत नाही. मागच्या दोन तीन वर्षापासून लगातार पाणी जरा बऱ्यापैकी पडलं, त्याच्यामुळे आमच्याकडे म्हणजे डवरे चालले नाही वगैरे अशा गोष्टी झाल्या. तर त्याच्यामुळे दोन तीन वर्षापासून सर्रासच नाईलाज म्हणून लोकांनी ते प्रयोग केले आमच्याकडल्या शेतकऱ्यांनी आणि ग्लायसेल असं मारून पाहिलं सोयाबीनमध्ये, तर झाला त्याचा इफेक्ट झाला चांगला. आणि मारायची पद्धत फार महत्त्वाची आहे. जर का तुम्ही चुकूनही जर का ते टोकर वर घेतलं आणि सोयाबीनच्या पानांवर जर का तुमचं औषध उडालं तर समजा तुमचं सोयाबीन मग पूर्णच वाया जाईल. तसं करू नका. अनुभवी जो मारणारा आहे त्याच्याकडनंच ते मारून घ्या, स्वतः प्रयोग करण्याच्या भानगडीत काही पडू नका. मात्र टोकर लावून अगदी जमिनीचे अगदी अर्धा इंच एक इंच वर असं ते तुमचं टोकर चाललं पाहिजे. तेही सोयाबीन बऱ्यापैकी मोठं झाल्यावर, म्हणजे अजूनही आता मी पहा आठ ते दहा दिवस थांबणार आहे त्या गोष्टीकरता, म्हणजे ग्लायसेल मारण्याकरता, आणि त्याच्यानंतरच तो काय तो प्रयोग करावा लागेल. कारण हे जे तण आहे हे उद्या जसं तासामध्ये पहा, हे जे बारीक बारीक तण आहे या ठिकाणी असं दिसत असेल तुम्हाला, हे जे तण आहे हे डवऱ्याच्या वहिनी जाऊ शकत नाही, कारण हे डवऱ्याच्या वहिनी गेलं असतं तर मग आपलं सोयाबीन पण त्याच्यासोबत गेलं असतं. त्याच्यामुळे एवढी जागा ही डवरे मारताना सोडावंच लागते. बरोबर एवढी जागा त्या डवऱ्यांनी घेतली आहे आणि पोटे मात्र पूर्ण त्यांनी काळे केट्ट करून दिलेले आहे मला. उघाडीचा दिवस तसंच डवऱ्याचा फेर फार छान गेलेला आहे. दोन दिवस हे तण सुकायला जे पाहिजे आपल्याला ते पण आपल्याला मिळतात आहे. म्हणजे जे डवऱ्याच्या वहिनी जे तण गेलेलं आहे ते चिमण्याकरता पहा, असं तण बऱ्यापैकी चिमलं आहे. पहा, असं तण चिमत चिमत चाललं आहे. काही उर्वरित जे काही तण असेल ते आता आज पण थोडीशी उघाडच तपली आहे. सूर्यनारायणचे दर्शन झालेले आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की बऱ्यापैकी सूर्यप्रकाश आहे. आणि आता समोरची स्ट्रॅटेजी तीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाहूया आता कधी पाणी पडता येते आणि कधी आपल्याला ग्लायसेल मारायचा चान्स मिळतो आहे. साधारणतः आठवडाभराच्या वेळेनंतर पुढच्या मंगळवारी बुधवारी आमच्याकडे अमरावती जिल्ह्यामध्ये फोरकास्ट आहे चांगल्या पावसाचा. तोपर्यंत काही विशेष अशा पावसाचा फोरकास्ट नाही आहे, तरी पाहूया कसा चान्स मिळतो. धन्यवाद.